Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अशिक्षित कर्मचाऱ्यांना मराठा आरक्षणाच्या सर्वेचे काम देऊन समाजाची थट्टा, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष विनोदसिंग परदेशी आक्रमक. अहमदनगर महानगरपालिकेमध्ये मनपा हद्दीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सर्वे सुरू होता, परंतु या सर्वेची जबाबदारी अंगठा बहादूर व पहिली दुसरी पास अशा कर्मचाऱ्यांवर देण्यात आली. मराठा समाजाची थट्टा मनपाच्या माध्यमातून सुरू आहे का, असा जाब विचारत या संपूर्ण प्रकरणाचा निषेध प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नोंदविण्यात आलाय. महापालिका आयुक्तांना सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाईचे आदेश देण्याचे पत्र देण्यात आले. असे न झाल्यास मनपा आयुक्तांचा मराठा समाजाची थट्टा केली म्हणून जाहीर सत्कार करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे मनपा आयुक्तांना देण्यात आलाय. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
जय हिंद, वंदे मातरम. प्रहार जनशक्ती पक्ष अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने खरं तर आज या ठिकाणी आयुक्त महानगरपालिका अहमदनगर या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक क्लिप व्हायरल होते. महानगरपालिकेच्या माध्यमातून जे मराठा आरक्षणासाठी जे सर्वे करण्यासाठी जे नोकर टीम जे समिती स्थापन केली गेली की आपण नगर शहराचं आपण सर्वे करायचंय मराठा आरक्षणबद्दल, परिस्थिती काय, आर्थिक परिस्थिती असेल, जमीन, प्रॉपर्टी, इतर काही त्यांच्या नियमावली पद्धतीने खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकदम तातडीने, जोराने, ताकदीने काम चाललेलं आहे. परंतु महानगरपालिका आपल्या अहमदनगरच्या माध्यमातून एकदम भोंगळ कारभार, अंधारात चालणारा कारभार, म्हणजे झोपेत काम केल्यासारखाचा, म्हणजे मराठा समाजाला म्हणजे यांनी थट्टा केल्यासारखं याच्यामध्ये क्लिपमध्ये दिसत आहे. मी खरं तर राजपूत आहे, परदेशी. खरं तर प्रहार संघटना जिथं अन्याय तिथं प्रहार करण्याचं काम करते. जात धर्म हा विषय नाही. आज मराठा आरक्षण आहे, उद्या SC असेल, ST असेल, VJNT, जे वेगळे XYZ सगळ्या जाती धर्माच्या काही हक्काचे लढाई असेल, त्यावेळेस शासकीय कर्मचारी म्हणजे प्रशासन दिरंगाईने काम का करतात, हे आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी महापालिका आयुक्त या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर आम्ही इमर्जन्सीमध्ये कुठलाही फुलगुच्छ न सापडला म्हणून आम्ही बेशर्मच या ठिकाणी फुलगुच्छ घेऊन आलेलो आणि साहेबाला या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. परंतु मी याचा निषेध तर केलेलाच आहे आणि इथून पुढं खरं तर लाखो रुपये यांची पगार आहे महिन्याची, जर आपण सर्वे केला, ऑडिट केलं, लाखो रुपये पगार घेतात, परंतु निष्काळजीपणाने काम करतायत. आणि निष्काळजीपणा जर सर्वसामान्य जनतेसाठी जर निष्काळजीपणा करत असाल तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना सोडणार नाही. खरं तर या ठिकाणी आयुक्त जावळे साहेब, जावळेच ना, जावळे साहेब आजारीच्या नावाने घरी गेले आहेत का खरोखर आजारी ते मला माहित नाही. नाही, काय होतं प्रशासनमध्ये काहीतरी बॉम्ब फुटायला लागला का म्हणजे असं कुठल्याही विषयाचं तर अधिकारी आजारी पडत असतात, परंतु प्रहार संघटना एक रुपयाचे लाजिंदार नाही कोणाही, बिलकुल क्लिअर काम करणारी संघटना आहे आणि आम्ही जिथं अन्याय तिथं प्रहार करणार. आज मराठा बांधवांची खिल्ली करण्याचं काम यांच्या माध्यमातून झालंय. आम्ही निषेध देखील करेल आणि निषेध करणार, परंतु मला साहेब लहारे साहेब या ठिकाणी आम्हाला उपायुक्त या ठिकाणी घटनास्थळी सॉरी ऑफिसमध्ये उपस्थित भेटले. त्यांच्या माध्यमातून जे स्पीड होईल, खरं तर जरांगे पाटीलांचा जर संघर्ष जर बघितलं, 15-15 दिवस अन्न पाणी त्याग केलेले, त्यांच्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे तमाम जनता, माझ्या महिला भगिनी असतील, शेतकरी बांधव असतील, इव्हन दिव्यांग बांधव देखील मुंबईपर्यंत पायदल संघर्षासाठी आपल्या हक्कासाठी जात आहे आणि यांची थट्टा चाललेली आहे. म्हणून आम्ही संपूर्ण नगर जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण नगर जिल्ह्याचे संघटना पदाधिकारी, पक्ष संघटना, पार्टी संघटना यांच्या वतीने यांचा जाहीर निषेध करतोय. परंतु उल्हारे साहेब आपलं मी या ठिकाणी मनापासून आभार भी व्यक्त करतोय की यांनी तात्काळ एक पत्र काढलेलं आहे आणि जे संबंधित जो अनाडी कर्मचारी ऑडिट करत होता, ज्याला अँड्रॉइड फोन वापरता येत नाही, त्याची तात्काळ त्या ठिकाणी जे काम करण्याची कार्यक्षमता आहे ती थांबवली आणि त्याच्या ठिकाणी तुरंत दुसरा कर्मचारी या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी साहेब आपलं मनापासून धन्यवाद पण करतोय आणि आपल्याकडून इथून पुढं मग कुठलाही धर्म असो आपण अशी चुकी करू नये अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. माझ्याबरोबर आलेले आमचे नगर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रहार सैनिक कल्याण संघाचे रावसाहेब भोर, त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे माजी सैनिक संघटनेचे प्रहार सैनिक कल्याण संघाचे राज्याचे समन्वय अध्यक्ष सागरभाऊ रासकर, त्याच पद्धतीने प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा समन्वय विजयभाऊ भंडारे, त्याच पद्धतीने आमचे माजी सैनिक गुलाबभाऊ गोंडाळ, त्यांच्याबरोबर आलेले डावखरे साहेब आणि सहकारी. खरं तर साहेब आपलं पुन्हा मी एकदा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नगर जिल्ह्याच्या वतीने आभार व्यक्त करतोय. आपल्याकडून असंच चांगलं कार्य घडो अशी मला आपल्याकडून अपेक्षा आहे. पुन्हा अशी चूक जर झाली तर नक्कीच आम्ही संबंधित विषयाची गांभीर्याने दखल घेऊन आपल्या ऑफिसला भेट दिल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी सांगायचंय. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.